600-700 लोक असतील. इथं वही पेन वाटप केलं जात आहे आणि ही हॉलची व्यवस्था आहे. तर अर्थातच मी उद्या शूटिंग वगैरे करण्याच्या हेतूने पुढे बसणार. असा हा हॉल आहे. आता मी खुर्च्या मोजतो किती आहेत त्या. 10 रुपयात मी अंदाजे पाऊण किलोमीटर एका याच्यात चालत म्हणजे रिक्षाने आलो. झेरॉक्स काढायचं असं एक निमित्त आणि हा परिसर पाहायचं. तर परवा मला तुमकूर मार्गावर जायचं काम पडलं, तर तो रिक्षावाला आणि एक नवरा बायको होते, तर ते बोलले की या बाजूला उभे राहा, इकडे तुमकूरची बस येईल. मी 10 रुपयाचा चहा आणि 5 रुपयाचे 2 बिस्किट पुढे बॅगेत टाकले. रिक्षा असो ते गावात सरळ पुढे जातात, पण मंदिर म्हटलं की इथं 1 किलोमीटरवर फक्त आहे आणि म्हणून मी मुद्दाम पायी जात आहो. 10 रुपये रिक्षात मी आलो होतो, आता पायी जात आहो. झेरॉक्स बिरॉक्स काढल्या. अर्धा किलोमीटर चालत आलो असेल, तिथं कमान दिसते आणि हा इकडे डोंगर दिसतो. सहज मनुष्य बोलता बोलता इकडे येतो, अर्थात बॅग नसली तर पायी फिरायला. हा सकाळी टेम्पररी 110 रूम दिला होता. हा ॲक्च्युअलमध्ये पाठीमागचा होता आणि कोणालाही वाटतं की फ्रंट साईडचा रूम चांगला असेल, तर आता पाहूया. आता आम्हाला पहिल्या माळ्यावर GH3 हा रूम दिला. इथे गरम पाणी, हा रूम आणि अर्थात यामध्ये 7-8 जण आहेत, परंतु लोकेशन जे आहे खूप प्लेझंट आहे आणि इथं 2-3 वॉशरूम आणि संडास आहेत, कमोडचं आहे ते. अशा रीतीनं एक रॉयल आम्हाला डॉर्मेटरी म्हणा की काही म्हणा अशी मिळालेली आहे. टेकडीवरूनच मंदिरातनं जेवण आणतील आणि हा ट्रेनिंग हॉल आणि या हॉलमध्ये आता जेवणाची व्यवस्था सुरू आहे. पाणी आण, हे आण, ते आण, अशा रीतीने इथं मंदिरच्या सहाय्याने ही चांगलं काम होत आहे. आणि आता ही क्लिप मी थोडी मोठ्या याच्यात वेगळ्या रीतीने हे करतो. मागं मी शेगाव संस्थानला सुद्धा विनंती केली होती की विपश्यना क्लासेस किंवा हजार हजार लोकांचे तप सेवा सुमिरन वर्ग संस्थांनी घ्यावे, परंतु तसं काही ते पुढे मी प्रयत्न केले आणि त्यांनी काही ऐकलं नाही. परंतु ह्या आधी चिंचुगिरी संस्थांकडून सर्व मंदिरांनी शिकावं महाराष्ट्रातल्या आणि आपली सामाजिक बांधिलकी आहे. कारण आज 500 रुपयाला आम्हाला 3 दिवस इथं राहण्याची संस्थांच्याच धर्मशाळेत सोय आहे, शिकवण्याचा हा संस्थांचा आहे आणि जेवणही संस्थांचं आहे. म्हणजे हे 500 रुपये नॉमिनल फक्त यांनी आपलं लोक गोळा करणं, पुस्तकं हे प्रिंटिंग हे ते अशा रीतीनं केलेलं आहे. आणि ते बालाशंकर महाराज जे आहेत, जे म्हातारशी गृहस्थ दाखवतात, ते आता आहेत की काही माहीत नाही मला, पण ते दोन महाराज, एक तरुण महाराज पण दाखवलेले आहेत. परंतु या गोष्टीपासून शिर्डी गजानन महाराज संस्थान, तुळजापूर संस्थान, विठ्ठल रुक्माई संस्थान यांनी प्रेरणा घ्यावी आणि हे जे लोकहित कार्यक्रम आहे, जे सरकार राबवू शकत नाही, ते त्यांनी राबवावं. आणि त्या नावाने आता मी हे स्पेशल यूट्यूब क्लिप टाकत आहो. एवढ्या 600 लोकांकरता एक एक चपाती आणि भाजी देत आहेत. नंतर भरपूर डाळ भात राईस घ्या, म्हणजे हा एक प्रकारचा सन्मान आणि आदर. सेल्फ सर्व्हिस आहे, पाहिजे तेवढा भात आणि राईस घ्या. अशा प्रकारची ही ट्रेनिंग केंद्राच्या बाजूलाच व्यवस्था केलेली आहे. आणि याशिवाय कॉफी. असं छानपैकी आम्हाला सकाळी आता हा नाश्ता दिला जात आहे. त्यानंतर 8:30ला वर्ग सुरू होईल. तुझ्यासारखी सावित्री भेटली म्हणून हे सर्व शक्य आहे. तुला हजार वेळा नमन की सोन्यासारखी सोबतीण मिळाली.